हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या 7, 7:15 होत आलेत. माझी चालली आहे नाश्त्याची तयारी. नाश्त्याला बनवते मी बीटचा पराठा. टिफिन काय आज बनवायचा नाही, कारण संचितच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट डे सेलिब्रेशन आहे, त्यामुळं लवकरच बोलवले स्कूलमध्ये. आवरून पटकन 9:15 वाजेपर्यंत तिथं हजर झालं पाहिजे अशी नोटीस आली त्याच्या स्कूलमधून. त्यामुळं पटकन नाश्ता वगैरे करून घ्यायचा. टिफिन काही नाही बनवायचा, कारण बनवायचा म्हणजे टिफिन घेऊन यायला सांगितले, पण हेवी ब्रेकफास्ट आहे तर तो तुम्ही घरून करून या म्हणून सांगितले आणि ड्राय स्नॅक्समध्ये काहीतरी घेऊन यायचं. आता बघू, संचेसाठी चपातीच घ्यावी म्हणते मी, खाल्ले तर ठीक, नाही तर चपाती, लिटल हार्ट्स बिस्किट वगैरे असं काहीतरी घेऊन जाणार. खाल्लं तर खाल्लं, नाही तर घरी आल्यानंतर खायलाच तो. आता की एवढं सगळं खेळायचं म्हटलं की काय खायला वेळच नाही मिळणार, त्यामुळं तरी पण आपलं घेऊन जायचं. अधूनमधून खेळून खेळून भूक लागतेच की पाण्याची बॉटल वगैरे आणि ड्राय स्नॅक्समध्ये जे काय तुम्हाला अवेलेबल असेल तर ते घेऊन या बोललेत. त्यामुळं म्हणलं चला आता नाश्त्यासाठी पराठे बनवावे. पराठे कसं खाल्ले की आपलं येईपर्यंत भूक पण लागत नाही आणि त्यामुळं म्हणलं पराठे वगैरे करून चपाती पण घेणार आहे बरोबर आणि लिटल हर्ट्स बिस्किट पण आहेत आणि अजून वेपर्स वगैरे काहीतरी घेऊन जायचं आणि केक पण आहेत, कप केक पण घेऊन जाते. तर आता बीटचा पराठ्यासाठी बीट स्वच्छ धुतलं होतं. अर्ध बीटचा मी ह्याच्या अगोदर वापर केला होता आणि अर्ध बीट होतं, अर्ध्या बीटला खिसून घेतलं. आता पराठे काही जास्त नाहीत करायचे, दोनच करणार आहे पराठे. आणि बीट एकदम ताजं फ्रेश आहे. एकदम सिम्पल असं बीटचा पराठा बनवत असते मी, जास्त काय म्हणजे असं मसाले वगैरे टाकत नाही. फक्त बीट खिसून घ्यायचं, मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि नंतर कोणताही मसाला एखादा टाकायचा. पावभाजी मसाला टाकायचा, चिकन मसाला टाकायचा, किचन किंग मसाला टाकायचा, जो कोणता घरात मसाला असेल त्याच्यातला एखादा मसाला टाकायचा आणि मिक्स करून घेऊन आपलं पराठ्यामध्ये भरायचं. आता ह्याच्या अगोदर ज्यावेळेस मी बीटचे पराठे वगैरे केले होते तर त्यावेळेस कसं बीट आणून थोडं सुकलं वगैरे होतं आणि सुकलं की बीट त्याच्यातला रस आहे तर थोडा कमी होतो आणि मग डायरेक्ट केले तरी चालते. आता असे बीट एकदम फ्रेश ताजे बीट असले की त्याच्यामध्ये रस असतो, त्यामुळे काय करायचं, बीट खिसून घ्यायचं आणि बीटचा रस आहे तर ते पिळून साईडला काढायचा. पिळला की सगळा रस निघतो. हाताने आपलं दाबायचं, दाबलं की पेल्यामध्ये वगैरे तो रस काढायचा आणि नंतर त्याच्यावर मसाले वगैरे टाकायचं. असं केलं की काय होतं, ज्यावेळेस आपण पराठा करायला घेतो त्यावेळेस पराठा फुटत नाही. नाहीतर होतं काय, फ्रेश ताजं बीट असलं की त्याच्यामध्ये रस भरपूर असतो, त्यामुळं होतं काय, पराठा वगैरे करायला घेतला की मग ते रस साईडला येतो आणि मग ते पराठा फुटण्याचे पण चान्सेस असतात. होतं पण आता हे पराठा करतानाच माझ्या एवढं काही लक्षात आलं नाही. सुरुवातीचा एक पराठा करायला घेतला, कारण मी ह्याच्या अगोदर पराठे खूप वेळा केलेत बीटचे, पण बीट आणून थोडंफार ठेवलं की सुकतंच आणि एकदा बीट वगैरे सुकत आलं की काय का असे ना, कॅरेट असो बीट असो, म्हणजे त्याच्यामध्ये कसं सुकत आले की त्याच्यातला रस आहे तर थोडा कमी होतो आणि मग रस कमी झाला की मग पराठे करायला येतो. आता हे बीट एकदम फ्रेश ताजे होते आणि त्याला खिसलं की त्यात रस भरपूर होता, तरी पण मी काय एवढं हेच केलं नाही. पहिला पराठा करून पण बघितला, पहिला पराठा अजिबातच जमला नाही, त्याच्यामध्ये रस होता त्यामुळे बाहेर आला, थोडंसं पोळपाट बेलणं पण खराब झालं. नंतर मग जो बाकीचं शिल्लक होतं त्याला मी सगळं रस एका साईडला पेल्यामध्ये काढला दाबून आणि नंतर त्याच्यावर थोडंसं अजून मीठ टाकलं आणि थोडा मसाला टाकून मग भरला. मग दुसरा पराठा मात्र एकदम छान झाला होता. आणि जो रस आहे तो पिळून घेतलेला तो काय वाया वगैरे जात नाही, त्याला पिळून टाकायचं. तसं पण बीटचा ज्यूस वगैरे पिलेला चांगलाच असतो. मी अगोदर पित होते बीटचा ज्यूस, माझे केस खूप जास्त गळत होते त्यावेळेस बीटचा ज्यूस रोज सकाळी पित होते. पण नंतर नंतर कंटाळा यायला लागला, कारण बीटचा ज्यूस म्हणलं की खूप जास्त भांडी पण पडतात, मेहनत पण जास्त जाते आणि नंतर नंतर बीट पण मिळेना कुठे. कसं सीझन असेल तर मिळतात, नाहीतर इतर वेळेस कसं होतं बीट मिळत नाहीत जास्त, त्यामुळं बंदच करून टाकलं. जवळपास एक 3-4 महिने तर मी बीटचा रस पिले असेल. नंतर रोज रोज पिऊन बोर पण झालं आणि नंतर करायचा पण कंटाळा यायला लागला. आता हे जे बीटचा रस आहे त्याला काय केलं मी, नंतर नाश्ता वगैरे करून झाल्यावर कोमट पाणी पित असते दिवसातून 3-4 वेळा, तर त्या कोमट पाण्यामध्ये बीटचा रस टाकला आणि पिऊन टाकला. <laughs> आपलं मस्त हेल्दी पण असतं, केस वगैरे छान होतात बीट वगैरे खाल्ल्यावर, स्किन ग्लो येतो, स्किनवर ग्लो पण येतो. त्यामुळं संचेसाठी पण मी देत असते बीट आणि आम्ही पण खात असतो सगळे बीटचा. जास्त करून पराठाच होतो, डायरेक्ट पण बीट खायला आवडत नाही. डायरेक्ट बीट खायचं म्हणलं की नकोच वाटतं, त्यामुळे मी शक्यतो जास्त करून बीटचा पराठा करत असते, नाहीतर कधी तर भाजी करत असते. आणि स्वीटमध्ये बीटची खीर पण करू शकतो किंवा बीटचे लाडू वगैरे पण होतात. एकदा मी लाडू पण केले होते, पण मला एवढे नाहीत आवडले लाडू, त्यामुळे मी बीटचा वापर फक्त पराठ्यासाठीच करत असते आणि आणलं की मग पराठे करूनच संपवत असते. आणि आता इथं बघू शकता रस आहे थोडाफार, मी त्याला साईडला काढून करायचा प्रयत्न केला, पण पहिला पराठा काही जमलाच नाही, फसला पराठा. आणि जसं मी आतमध्ये आपण पुरणपोळीचं स्टफिंग कसं भरतो तसं ते मी भरत होते, भरायला लागली का रस वर येत होता, त्यामुळे सुरुवातीचा थोडासा एक पराठा फुटलाच आणि तो मीच खाल्ला. नंतर संचीसाठी मग ते बाकी रस वगैरे साईडला करून तो काढला. त्यामुळे म्हणलं चला आता तुम्ही करत असाल पराठा आणि फ्रेश बीट आणला असेल तर पराठे करायच्या अगोदरच किंवा मसाले वगैरे मिक्स करायच्या अगोदरच बीटचा सगळा रस साईडला काढायचा आणि मग बाकीचे मसाले कोथिंबीर वगैरे टाकायची. आता मी सगळं मसाले टाकल्यावर बीटचा रस साईडला काढला, त्यामुळं मी जे बीटचा रसाचा रस होता आणि नंतर कोमट पाणी होते ते पिले, तर मला एकदम असं मसाला पाणी पिल्यासारखं वाटलं, छान पण लागत होतं पाणी. आणि तुम्ही बघू शकता आता पहिला पराठा काय अजिबातच लाटायचा जमला नाही, कारण त्याच्यामध्ये होता रस आणि रस असलं की कसं पीठ पातळ होतं, फुटत होतं, त्यामुळे ते काय जमलं नाही. जसा जमल तसं आपला जाडसर पराठा तुम्हाला दिसत असेल तव्यामध्ये आहे. आणि हा दुसरा पराठा किती छान लाटायला येतोय बघा, एकदम व्यवस्थित, एकदम छान असा पराठा होतोय. आणि सुकलं की बीट त्याच्यामध्ये रस नसतोच, त्यामुळे असा सुकलं बीट पण आता जसा मी लाटते पराठा सेम तसाच लाटता येतो. पण आता ताजं बीट असल्यामुळं कसं ताजं म्हणलं की रस जरा जास्त असतो, ज्यूस जास्त निघतो.
त्यामुळं काही जमलं नाही. आता बघू शकता तुम्ही, एका साईडला चहा ठेवला आहे, आता दुसऱ्या साईडला पराठा एक जाडसर झाला आहे, तो आता मीच खाते, हा पातळ संचितसाठी. आता बीटचा कधी पण पराठा करायला घेतला की पोळपाट बेलणं घासायलाच ठेवायला लागते, कारण इतकं घाण, इतकं कलर घाण म्हणू शकत नाही, पण कलर वगैरे येतो आणि ते कलर आलेलं धुवूनच ठेवत असते घासून वगैरे मी. आता जायचं आहे पटकन आवरून. सकाळचं कसं टाईम पटकन जातं, कसं टाईम जातं ते समजत पण नाही. माझी आंघोळ झाली, संचितला पण आज आंघोळ लवकर घालून घेतले. नंतर कसं होतं, कसं टायमिंगला बोलवले आणि इतर वेळेस ठीक आहे, पण म्हणणार आता एवढं सगळं कार्यक्रम वगैरे आहे तरी पण लेट केला, त्यामुळं म्हणलं थोडं लवकर जाऊन बसलं तरी चालेल, पण वेळ नको. चहाचा गॅस बंद केला, भांडी आहेत त्याला पण पराठा शेकतोय तोपर्यंतच घासून घ्यावी म्हणलं. पटपट पटपट सकाळची कामं केली का कसं जरा हे होतं. आता तर जायचं आहे आवरून, अजून संचितची फक्त आंघोळ झाली, स्कूलसाठी तयार वगैरे केलं नाही, नाश्ता अजून चारून घ्यायचा आहे त्याला. नाश्ता वगैरे, नाश्त्याला तर भरपूर असा टाईम असतो, निवांत नाश्ता असतो त्याचा. त्यामुळं आता हे झालं सगळं, कट्टा वगैरे पुसून घ्यायचा, संचितला चारून घ्यायचं. चहा पण आता गॅस बंद केला आहे, चहा अजून थोडासा गरम करून मग पिऊन घ्यायचा. थंडी भरपूर पडले बाहेर, हलकंसं धुकं पण पडले. आता बाहेरच सगळा कार्यक्रम आहे, कसं आता डेकोरेशन काय काय केलं आहे तर ते गेल्यावर समजेल. पण सगळ्यांना तुमच्या घरामध्ये कोणती जे फॅमिली मेंबर तुमचे जे कोण असतील तरी सगळ्यांना यायला सांगितले, सगळ्यांसाठी इन्व्हाइट केले. म्हणजे त्यांनी तुमच्या मुलांचं खेळ, आजी आजोबा, मम्मी पप्पा, मम्मी पप्पांचं पण काही काही खेळ आहेत तर सांगितलं होतं, तर गेल्यावर समजेलच काय काय केलं वगैरे ते. आता भांडी घासून झाली, थोडीच भांडी होती, जास्त काय भांडी नव्हती. आणि थंडी खूप जास्त आहे, पण पाणी तर इतकं थंड आहे ना बस, सकाळचं किचनमध्ये अजिबातच काम करू वाटत नाही आता. आणि अजून थंडी पडेल तरी एवढी नाही, तसं विचार केला तर प्रत्येक वर्षी थंडी जरा जास्तच असते, ह्या वर्षी थोडी फार थंडी कमीच आहे. संचितला थंडी अजिबातच वाजत नाही. संचित किती जरी थंडी असली तर शॉर्ट पॅन्ट घालतोय, स्वेटर घालत नाही, नंतर सॉक्स घालत नाही. तसं मला तर अजिबात थंडी सहन होत नाही, मला थंडी जास्त वाजते. मी चप्पल घालत असते, सॉक्स घालून, चप्पल घालून, जॅकेट वगैरे घालत असते. पण माझं कसं जॅकेट ब्ल्यू कलरचं आहे, स्वयंपाक करताना सगळं पांढरंच होतं आहे, त्यामुळं स्वयंपाक करताना किंवा भांडे वगैरे घासताना मला घालताच येत नाही. ब्ल्यू कलर असल्यामुळे लगेचच दिसून येते, सारखं धुवायला लागते. त्यामुळे स्वयंपाक करेपर्यंत मी सगळं साईडला ते जॅकेट काढून ठेवत असते. स्वयंपाक वगैरे झाला की नंतर घालायचं. चला तर आता या गरमागरम पराठा खायला, आता गरमागरम पराठा, चहा आणि मस्त असा नाश्ता वगैरे करून घ्यायचा. आणि नाश्ता झाल्यानंतर मग संचितला आवरून वगैरे लगेचच स्कूलमध्ये जायचं. संचितचा डान्स पण आहे, काठी हातात घेऊन आहे संचित, सांगतोय गाणं कोणतं आहे काय ते पण सांगत नाही, त्याला काही लक्षात राहत नाही, विचारलं की फक्त करून दाखवतो डान्स. आता गेल्यावर समजेलच सॉक्स, नंतर सॉक्स, शूज, नंतर PT uniform, अजून हँड ग्लोव्ज, व्हाईट कलरची ओढणी. आता ओढणी पण बोस घेऊन म्हणजे बोलवले, व्हाईट, अरे ऑरेंज किंवा ग्रीन कलर या तीन कलरपैकी कोणतीही एक ओढणी घेऊन या म्हणून सांगितले.
तर नाश्ता करून झाला. नाश्ता करून झाला की आता थोडीफार भांडे राहिले ते करून घेते, कारण यायला वेळ होणार आहे. त्यामुळं किचनमध्ये काहीच पसारा ठेवत नाही. भांडे घासून जाते, खट्टा वगैरे पुसून, गॅस वगैरे पुसून जायचं. म्हणजे कसं आलं की स्वयंपाक वगैरे करायला निवांत होते. तेच पसारा ठेवून गेले की मग यायला आलं की मग लगेचच ते पसारा वगैरे दिसतोय. त्यामुळे म्हणलं चला आता पटकन करून घ्यावं. पराठा थोडाफार चारला संचितला, थोडा म्हणले आता जायला वेळ होतोय, स्वतःच्या हाताने खा थोडंसं. त्यामुळे त्याला थोडंसं अर्धाच चारून आले, थोडासा आता शिल्लक राहिला आहे, त्याला म्हणलं तू स्वतःच खाऊन घे पटकन. त्यामुळे त्याचा अजून पराठा खायचं चालूच आहे. तोपर्यंत जी काही थोडीफार शिल्लक राहिलेली भांडे आहेत ते आता चहा केला, नंतर तवा आहे, तर हे सगळं तसंच राहते, त्यामुळे ते खातोयच तोपर्यंत म्हणलं चला पटकन आता भांडे वगैरे एवढे घासून घ्यावीत. नंतर संचितला स्कूलला तयार वगैरे करून लगेच पटकन जायचं, लवकरच जायचं. नंतर ज्यांचे की आज स्कूलमध्ये कार्यक्रम वगैरे पण झालं, पॅरेंट्समध्ये काय काय म्हणजे आई वडील जे कोण आहेत त्यांच्यामध्ये मज्जा आली थोडंफार. असं लहानपणीच्या आठवणी पण आता शाळेमध्ये ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस पण असं बॉल वगैरे खेळायचो तसं आठवलं. आणि सगळे तसे पण फीडबॅक पण द्यायला सांगितले होते सगळ्यांनी, बऱ्यापैकी तसंच म्हणत होते, छान वाटलं आम्हाला, स्वतःच्या लहानपणीच्या आठवणी आल्या आम्हाला पण, असं तसं सांगत होते. आणि गिफ्ट पण होते, म्हणजे मुलांबरोबर आपण बसून बसून बोर होऊ नये त्यामुळं म्हणजे त्यांना पण प्रश्न विचारत होते आम्हाला आपण. मग कोणाकोणाला विचारत होते, ज्यांचे कोणाचे म्हणजे केस लांब आहेत त्यांना तुळशीचं झाड दिलं. नंतर ज्यांनी कोणी सगळ्यात मोठं कानातलं घातले त्यांना तुळशीचं झाड दिलं. गिफ्ट म्हणून तुळशीची झाडं देत होते आणि एकदम छान होतं. आणि मला काही गिफ्ट मग वगैरे मिळालं नाही. हाय हील ज्यांनी घातली त्यांना पण. आता मी काय कशातच बसली नाही. चला तर मग सगळं आवरून वगैरे इथं आलो होतो आम्ही. आणि बघू शकता किती छान असं अरेंजमेंट केले त्यांनी. अजून लवकर आलो होतो आम्ही, अजून बऱ्यापैकी कोण आलेच नव्हते. 3-4 जण आले होते फक्त मुलं संचेच्या स्कूलमध्ये. आणि असं सगळीकडं सगळ्यांना बसायला ठेवलं होतं. ह्या छोट्याच चेअर आहेत पण त्याच्या मोठीसुद्धा बसू शकतात, एकदम मजबूत एकदम छान आहेत. आणि सगळ्यांना welcome करायला उभं राहिलं होतं. इथं फोटो पण काढायला केलं होतं खरं, पण फोटो काढायचा आम्ही विसरूनच गेलो, फोटोच नाहीत काढले, तसंच आलो डायरेक्ट. नंतर आता चालू झालेत आता ॲक्टिव्हिटीज. संचितचं बघू शकता काहीतर जम्पिंग चालू आहे. तर बाहेरून स्पोर्टचे जे शिक्षक आहेत ते बोलवले होते. आणि हे आहेत त्या शिक्षिका. एकदम एक 8 दिवस झालं त्यांचं सगळ्यांचं ट्रेनिंग चालू होतं, शिकवून काढलं होतं. आणि नंतर तिथून आता हे मेन होतं. आणि संचित आता इथून गेला, खेळत होता आपला. आणि इथं नंतर डान्स पण होता, डान्स 2 गाण्यावर होता. आणि इथं संचित बघू शकता जरा बऱ्यापैकी चांगला संचित करत होता, त्यामुळं संचितला सगळ्यात पुढं उभा केलं होतं. आणि ज्यांना म्हणजे असं थोडंफार जमते त्यांना महागट केलं होतं. म्हणजे दिसायला कसं जरा म्हणजे अट्रॅक्टिव्ह कसं जरा समोरच्यांकडं सगळ्यांचं लक्ष असतं ना, त्यामुळे जे बऱ्यापैकी करते त्यांना बऱ्यापैकी म्हणजे एवढं परफेक्ट करतच नव्हतं, लहान मुलं आहेत अजून त्यांना काय समजते करायला.
पण आपलं उगं थोडंफार ज्यांना चांगलं जमतंय त्यांना पुढं केलं होतं उभा आणि ज्यांना आपलं बऱ्यापैकी अजून कमी जमतंय त्यांना मागं उभा केलं होतं. मग हे लहान लेकरांचं कसं तरी पुढं टीचर उभा राहिल्या होत्या आणि त्या दाखवत होत्या असं करा, त्यामुळे टीचरचं बघूनच सगळे करत होते. तर मस्त एन्जॉय केला आम्ही पण. एक जवळपास 3-3.5 तास कार्यक्रम होता. आता भरपूर असं काही काय होतं, पण आता सगळंच तुम्हाला दाखवलं तर होतं काय, डायरेक्ट दाखवायचं म्हणलं तर कॉपीराईट येतं, त्यामुळे मी आवाज इथं हे केला, सांगितलंच तुम्हाला. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच.